प्रमाणे आज चंपाषष्ठी आहे, तर खंडेराव महाराज यांना मी नमस्कार करते. सन्माननीय व्यासपीठावर विराजमान माझे पितृतुल्य सासरे श्री श्रीधर रामचंद्र कोठावदे, त्याचप्रमाणे माझ्यासाठी एक आदरणीय असं व्यक्तिमत्व ॲडव्होकेट सरोज चंद्रात्रे मॅडम, त्याचप्रमाणे माझ्यासोबत माझे सहकारी असलेले नगरसेवक पदाचे दावेदार मंगेश भाऊ आणि अलकाताई, त्याचप्रमाणे इथे बसलेले सर आणि माझे बंधू आणि भगिनींनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. तर ज्यावेळी या सुयोग कॉलनीत, मला कॉलनीचं नाव पण माहिती नव्हतं, फक्त एक ध्येय वेड म्हणतात ना, त्या आधी या कॉलनीत दोनदा आलो होतो प्रचाराच्या निमित्ताने. तर त्यावेळी इथे मला चेहरा आठवत नाही, पण इथे एक सर बसलेले होते याच पायरीवर. तर सरांनी पाहिलं आणि त्यावेळी म्हणजे कोणत्या रूपात ते सर बोलले मला माहिती नाही, परंतु त्या सरांनी जे माझ्याकडे पॉम्पलेट होतं ते पाहून सर बोलले की ताई तुमचा विजय आजच आहे. त्यावेळी म्हणजे मला आज ती कॉलनी मला नाव माहिती नव्हतं, फक्त एक ध्येय वेड म्हणून आम्ही फक्त फिरत होतो की आपल्याला फक्त आपला प्रचार करायचा आहे. तर त्यावेळी या कॉलनीचं नाव मला आत्ता माहिती पडलं आणि ते सर हे देखील बोलले होते की हे जे गणपती बाप्पाचं मंदिर आहे हे जागृत देवस्थान आहे ताई, आणि इथे तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तर सर नक्कीच हे तुम्ही ठरवलं आहे आणि आमच्याकडे कुठलं पद नाही, आमच्याकडे कुठली जाहिरात नाही, आमच्याकडे कुठला मोठा पक्ष नाही, आमच्याकडे आमची माय बाप जनता हाच आमचा सर्वात मोठा पक्ष आहे. त्याचप्रमाणे आता मंगेश भाऊंनी सांगितलं, मॅडमांनी सांगितलं की आम्ही एक खूप मोठं विजन घेऊन येथे आलेलो आहे. तर स्वच्छ आणि सुंदरसं ठाणा शहर करण्याचा आमचा मानस आहे आणि तो जो मानस आहे तो फक्त आमचा नसणार आहे किंवा माझा नसणार आहे, तर तो तुमच्या पुढाकाराने होणार आहे, तुमच्या मार्गदर्शनाने होणार आहे, तुमच्या सर्वांच्या सल्ल्याने होणार आहे. त्याचप्रमाणे आज जी यात्रा भरते आपली, त्या यात्रेसाठी जे आज प्रांगण आहे ते आजची हालत ते तुम्ही पण बघतात, आम्ही पण बघतो. यात्रेच्या काळात आपण फिरतो, तर त्या यात्रेच्या प्रांगणासाठी देखील खूप मोठं छान करण्याचे आमचा प्रयत्न असेल. त्याचप्रमाणे देव मामलेदार यशवंतराव महाराजांचं जे स्मारक आहे की जे आज अपूर्ण अवस्थेत आहे किंवा त्याची सुरुवात कशी झालेली हे मला माहिती नाही, परंतु ते जे प्रांगण आहे, ते जे यशवंतराव महाराजांचं स्मारक आहे ते देखील आम्हाला पूर्ण करायचं आहे. राहिला विषय घरपट्टीचा, तर आज जी सगळी जनता आहे जी घरपट्टी जाचं कशा घरपट्टीने सर्व त्रस्त आहेत, बायकांना माहीत नसतात आर्थिक व्यवहार, परंतु माझे बंधू जे काही काटकसर करून पैसे बाजूला टाकत असतात आणि ती घरपट्टी आज आपण एका अशा माध्यमातून ती खर्च करतो आहे, तर ते चटके फक्त घरात सर्वांना बसत असतात आणि त्याची झळ आज आपण जी भोगतो आहे ती झळ तिची तीव्रता कमी करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहे.
भुयारी गटारींचा विषय मंगेश भाऊंनी सांगितला. त्या सांडपाण्याचा जो विषय आहे, प्रत्येक घरात आज सांडपाणी रस्त्यावर फेकलं जात आहे. त्यामुळे जनावरं, डुकरांपासून कुत्र्यांपासून सर्व जनावरं त्या पाण्याजवळ जमतात. त्यामुळे रोगराई इतकी वाढली आहे. त्यामुळे आपल्याला तो दवाखान्याचा जो खर्च आहे तो मला नाही वाटत आज की कोणाच्या घरात तो खर्च कमी आहे. तो सर्वात मोठा खर्च आज फक्त या एकमेव कारणांमुळे होतो आहे. तर मी माझ्या मायबाप जनतेला परत एकदा विनंती करेल की आमच्याकडे कुठला पद नाही, कुठला मोठा पक्ष नाही, कुठला मोठा नेता नाही, फक्त मायबाप जनता हीच आमचा पक्ष आहे आणि हेच आमचे सर्वच आहे. त्यामुळे एवढे बोलते आणि मी माझ्यासोबत असलेले मंगेश भाऊ आणि अलकाताई यांना देखील दोघांना, त्याचप्रमाणे मी सौ Rupali_p_kothawade अपक्ष उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी, मी अपक्ष का आहे हे मला सांगायची गरज नाही. तर मग मी तुम्हाला त्यासाठी एवढीच विनंती करेल की माझी सिलेंडर ही निशाणी आहे, तर येत्या 2 तारखेला सिलेंडर या निशाणीवर तुम्ही तुमचे भरगच्च आशीर्वाद देऊन आम्हाला माझ्यासह मंगेश भाऊ आणि अलकाताई, त्याचप्रमाणे आमचे जे उमेदवार आहेत त्या सर्वांना, तुमच्या नातेवाईकांना सर्वांना सांगून आमच्या पूर्ण आमच्या सहकाऱ्यांना तुम्ही निवडून द्याल ही मी तुम्हाला विनंती करते. आणि जिथे कमी तिथे आम्ही हे नेहमीच असणार आहे. आज पोकळ आश्वासनं द्यायचे नाही, मी हे करेल, मी ते करेल, मी ते करेल. करायचं, जे बोलायचं ते करून दाखवायचं. जर झालं नाही तर रोष ओढून घ्यायचा नाही, तर मग जे करू ते तुमच्या सहकार्याने नक्कीच करू आणि ते होईल. आणि मी एकच सांगेल जाताना, काय करायचं मी ते आता बोलणार नाही, पण पुढच्या पंचवार्षिकला तुम्ही हे सांगण्या वाचून देखील राहणार नाही की आम्हाला हेच नगराध्यक्ष पाहिजे. एवढीच मी ग्वाही देते आणि थांबते. धन्यवाद.